बॉलिवूडमधील प्रसिद्ध सिनेअभिनेते सलमान खान यांना जीवे ठार मारण्याची धमकी देणारे लॉरेन्स बिष्णोई व गोल्डी ब्रार गँगमधील साक्षीदार हे पनवेल आणि कळंबोली परिसरात राहत असून ते सलमान खान यांच्या पनवेल येथील फार्म हाऊस, बांद्रा, मुंबई येथील त्यांचे राहते घर तसेच ते शूटिंग करत असलेल्या ठिकाणी पाळत ठेवून त्यांच्या येण्याजाण्याच्या मार्गावर त्यांनी रेकी केली असल्याच्या माहितीनंतर पोलिसांची चक्रे फिरली. या प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी केलेल्या जलद तपासानंतर यातील 31 पैकी 4 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
काही लोक जे लॉरेन्स बिश्नोई ग्रुपशी संबंधित आहेत ते पनवेल तालुक्याच्या हद्दीमध्ये ज्या ठिकाणी सलमान खान यांचं फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी रेकी करून आलेले आहेत आणि त्यांचा ते घातपात करण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही या गँगशी संबंधित जे लोक आहेत त्यांचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा इंस्टाग्राम ग्रुप्स आहेत किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहे त्याच्यामध्ये आमचे काही इन्फॉर्मर, आमचे काही पोलीस अधिकारी यांना त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड केलं. बरेच दिवस ही त्या ग्रुपचे सदस्य म्हणून त्यांनी जी काही माहिती हस्तगत केली आणि त्या माहितीची जेव्हा खातरजमा झाली, खातरजमा झाल्यानंतर आम्ही 24 एप्रिल रोजी हा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान आम्ही एकूण 4 लोक अरेस्ट केले होते. त्याच्यामध्ये अजय कश्यप उर्फ AK उर्फ धनंजय फतेसिंग याला अटक केलेली होती. त्यानंतर गौरव भाटिया उर्फ संदीप बिश्नोई याला सुद्धा गुजरात या ठिकाणावरून अटक करण्यात आली. त्यानंतर वसीम मोहम्मद उर्फ वसीम चिकना या संभाजीनगर या ठिकाणावरून अटक करण्यात आली आणि तिसरा साजिदुल हसन उर्फ जावेद खान यास बँगलोर या ठिकाणावरून अटक करण्यात आली. त्या सर्व आरोपींची जेव्हा तपास करता, त्यांच्याकडून चौकशी करता या लोकांचा सलमान खान यांचा घातपात करण्याचा कट होता. त्या अनुषंगाने ते बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करत होते आणि बिश्नोई गँगच्या बऱ्याच सदस्यांच्या ते संपर्कात होते. देशातून किंवा परदेशातून सुद्धा त्यांनी शस्त्र जमवण्याचा प्रयत्न केला होता, असं सुद्धा याच्यामध्ये लक्षात आलेलं आहे. सलमान खान यांचं पनवेल तालुका या ठिकाणचं जे फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसच्या परिसरामध्ये, गोरेगाव या ठिकाणच्या स्टुडिओच्या ठिकाणी किंवा त्यांच्या बांद्रा या ठिकाणी निवासस्थानाच्या परिसरात सुद्धा या लोकांनी रेकी केली होती. जे 4 लोक आहेत ते यांच्याकडून आपल्याला अतिशय उपयुक्त अशी माहिती मिळालेली आहे. त्या माहितीच्या आधारे त्यांचा जो पुढचा प्लान होता तो यशस्वी करण्यामध्ये बऱ्यापैकी आतापर्यंत यश आलेलं आहे आणि आणखीही काही याच्यामध्ये ॲक्युज वॉन्टेड आहेत, त्यांच्या आम्ही मागावर आहोत आणि लवकरच आम्ही त्यांना सुद्धा अटक करू.
किती लोक वॉन्टेड आहेत साधारणपणे?
साधारणतः 21 लोक आतापर्यंत याच्यामध्ये प्लॅनिंगमध्ये इन्व्हॉल्व असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यातले 4 लोक आपण अटक केलेले आहेत. ते आता आणखी काही आरोपी अटक करणं याच्यामध्ये प्रगतीपथावर आहे. लवकरच ती पण काही येईल. त्यामुळे काही जी माहिती आहे ती लगेचच मला या ठिकाणी उघड करणं योग्य वाटतं.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.